सर्वप्रथम बी ए smart teacher या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले मनापासून स्वागत. मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये पंधरा ऑगस्टनिमित्त विद्यार्थ्यांसाठी सोपे भाषणं आणि शिक्षकांसाठी सूत्रसंचालन याच्या पी डी एफ आपण आपल्याला उपलब्ध करून दिले होते आणि आजच्या व्हिडिओमध्ये पंधरा ऑगस्टनिमित्त जे सूत्रसंचालन होणार आहे ते अधिक प्रभावीपणे होण्यासाठी प्रस्तावनेपासून तर समारोपपर्यंत प्रत्येक पायरीवर चार ते पाच चारोळ्या म्हणजे अशा एकूण पंचवीस चारोळ्या आज आपण घेऊन आलेलो आहोत. आपल्या स्क्रीनवर पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी बघा, कार्यक्रमाची प्रस्तावना यासाठी चार चारोळ्या दिलेल्या आहेत. त्यानंतर अध्यक्ष निवड आणि प्रमुख पाहुण्यांचे स्वागत यासाठी एकूण बारा चारोळ्या इथं दिलेल्या आहेत. आपण याच्या स्क्रीनशॉट काढून घ्या. त्यासाठी व्हिडिओची क्वालिटी अतिशय उत्तमरित्या सेट करून घ्या. त्यानंतर व्हिडिओत आपल्याला सर्व फॉन्ट, सर्व टेक्स्ट क्लिअर दिसणार आहे. आणि त्यानंतर या दुसऱ्या पेजवर आपल्याला विद्यार्थ्यांचे मनोगत, पालकांचे मनोगत या अंतर्गत आपल्याला प्रत्येक वेळेस हे जे चारोळ्या आहेत हे आपण वापरू शकतो सूत्रसंचालनामध्ये आणि समारोप आभार प्रदर्शनासाठी सुद्धा इथं दिलेले आहेत. आपण स्क्रीनशॉट काढा आणि आपले पंधरा ऑगस्ट निमित्त सूत्रसंचालन प्रभावीरित्या आपण करू शकतात. अशाच पद्धतीने शालेय कामकाजासंदर्भामध्ये उपयुक्त माहिती मिळवण्यासाठी, राज्यस्तरीय अपडेट पहिल्याच दिवशी मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर आणि गुड बाय.